पोलिसांच्या समस्यांबाबत आमरण उपोषण करणार, पोलीस बॉईज संघटनेची सर्किट हाऊस येथे पत्रकार परिषदेत माहिती. पोलिसांना दिवाळी बोनस देण्यात यावे. पोलिसांच्या पगाराचे कटौती टॅक्स फ्री करण्यात यावे. जुनी पेन्शन सुरू करावी. महाराष्ट्र पोलिसांची आठ तास ड्युटी करावी. पोलीस पाल्याचे प्रमाणपत्र वडील ड्युटीवर असतानाच देण्यात यावे. पोलीस बॉईजला पंधरा टक्के आरक्षण देण्यात यावे. पोलिसांची आठ ते दहा तासाच्या वर ड्युटी होत असेल तर तासिकाप्रमाणे भत्ता देण्यात यावा. पोलीस खात्यातून रिटायर्ड झाल्यावर देखील हॉस्पिटलचा लाभ देण्यात यावा. पोलीस कर्मचारी व अधिकारी यांच्यावर मुजोरी व मारहाण करणाऱ्यास कठोर कारवाई करण्यात यावी व त्यासाठी नवीन कायदा स्थापित करण्यात यावा. पोलीस महिलांना लक्ष्मीपूजन व रक्षाबंधन या सणाच्या दिवशी सार्वजनिक सुट्टी देण्यात यावी. महिला पोलिसांना प्रेग्नन्सीमध्ये सुट्टी अजून दोन महिने वाढवून देण्यात यावी. पोलीस महामंडळ व मतदारसंघ स्थापन करण्यात यावा. पोलीसमधील स्पोर्ट खेळणाऱ्याला विशेष अनुदान वाढवून देण्यात यावे. प्रत्येक पोलीस कर्मचारी व अधिकारी सेवानिवृत्ती झाल्यानंतर त्यांच्या वाहनाला टोलमुक्त करण्यात यावे. पोलीस सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याच तारखेला पेन्शन व सर्व पैसे देण्यात यावे. पोलीस पतसंस्थांमधील व्याजदर आठ टक्केपेक्षा कमी करण्यात यावे. ग्रामीण पोलीस वसाहतीचे पुनर्निर्माण करण्यात यावे. घर बांधकामाकरिता कमी कालावधीमध्ये लोन उपलब्ध करून देण्यात यावे. इच्छुक असलेल्या व लोनसाठी अर्ज सादर केलेल्या कर्मचारी यांना कमी कालावधीमध्ये लोन उपलब्ध करून देण्यात यावे. पोलीस कर्मचारी व अधिकारी ऑन ड्युटी कुठल्याही कारणास मरण पावल्यास त्या कर्मचारी व अधिकारी यांच्या परिवारास शासनाने किंवा प्रशासनाने त्यांना मोठी रक्कम तात्काळ देण्यात यावी. पोलीस पतसंस्थामध्ये पात्रता असलेल्या पोलीस बॉईज यांना घेण्यात यावे. दोन महिन्याचे आगाऊ वेतन देण्यात यावे. दोन हजार तेवीस विभागीय परीक्षा पास झालेल्या सर्व अंमलदारांना लवकरात लवकर पुढील पदोन्नती द्यावी आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना जिल्हा अकोला हे पोलिसांसाठी दिनांक तीन सप्टेंबर रोजी अशोक वाटिका येथून पैदल मार्च करीत जिल्हाधिकारी यांना समस्या सोडविण्यासाठी निवेदन सादर करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण प्रारंभ करणार आहे, अशी माहिती एकतीस ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बॉईज संघटनाच्या वतीने विदर्भ अध्यक्ष आशुतोष चव्हाण यांनी शासकीय विश्रामगृह येथे दुपारी चार वाजता आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी विदर्भ अध्यक्ष आशुतोष विवेक चव्हाण, महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना अकोला जिल्हा अध्यक्ष अक्षय अरविंद वानखडे, अकोला जिल्हा उपाध्यक्ष गौरव अशोकराव सपकाळ, अकोला जिल्हा अध्यक्ष युवक आघाडी अजय विजय शेगोकार, अकोला जिल्हा उपाध्यक्ष युवक आघाडी प्रणव बोबडे, माजी जिल्हाध्यक्ष युवक आघाडी सुजित तेलगोटे आदी उपस्थित होते.
जय हिंद. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनातर्फे आज अकोला जिल्ह्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती.
येत्या तीन तारखेला महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना चे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राहुल भैया दुबाले यांच्या मार्गदर्शनात तीन तारखेला अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे. तरी पोलीस कर्मचाऱ्यांचे प्रश्न, पोलीस परिवारांच्या हक्कासाठी लढाई यासाठी आम्ही आमरण उपोषणासाठी ब बसत आहे. तरी सर्व पोलीस व पोलीस परिवार यांनी एकत्र येऊन या लढ्याला आम्हाला साथ द्यावी. सर्वजण उपस्थित राहून सर्व पोलीस व पोलीस परिवारांचे जे मूळ प्रश्न आहेत, मुद्दे आहेत, याच्यावर आंदोलन होत आहे. तरी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.